नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहत आहोत श्री विष्णुपुराण द्वितीय अंश अध्याय 4. काल आपण बघितलं की शाल्मल द्वीपाला त्याचं डबल विस्तार असलेलं, म्हणजे त्याच्या दुप्पट असं विस्तार असलेलं असं कुशद्वीप आहे. आणि तो जो सुरासमुद्र आहे काल आपण पाहिला तो त्याला चारी बाजूनी पसरलेला आहे, त्याच्या चारी बाजूला व्याप्त आहे. कुशद्वीपाला त्याचे जे अधिपती होते तिथले ते ज्योतिष्मानाचे 7 मुलं होते. म्हणजे कुशद्वीपामध्ये 7 अधिपती होते. त्यांची नावं अशी आहेत: उद्भिद, वेणुमान, वैरथ, लंबन, धृती, प्रभाकर आणि कपिल. त्यांच्या नावानुसारच तिथल्या वर्षांना नाव पडलं. वर्ष म्हणजे आपण बघितलं भूप्रदेश तो किंवा देश. त्याच्यामध्ये दैत्य दानव राहतच होते, पण त्यांच्याबरोबर मनुष्य, देव, गंधर्व, यक्ष, किन्नर हे पण तिथे राहत होते. हे महामुने, तेव्हा आपल्या आपल्या कर्मांच्यामध्ये तत्पर असलेले दमी, सुष्मी, स्नेह आणि मंदेह नावाचे 4 वर्ण तिथे होते. ते क्रमशः ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र आहेत. आपल्या प्रारब्ध क्षयाच्या निमित्ताने ते शास्त्रानुकूल कर्म करत होते आणि कुशद्वीपामध्येच ब्रह्मरूप जनार्दनाची उपासना ते करत होते आणि प्रारब्ध फळ देणारा अतिशय उग्र अशा अहंकाराला ते नाश करत होते. म्हणजे इथे आपण बघितलं आधी सोमरूपाने जनार्दनाची उपासना, मग वायुरूपाने आणि इथं आता ब्रह्मरूप. हे महामुने, त्या द्वीपामध्ये विद्रुम, हेमशैल, द्युतिमान, पुष्पवान, कुशेशय, हरी आणि मंदराचल असे 7 वर्ष पर्वत आहेत. म्हणजे त्या भागांना वेगळं करणारे असे ते पर्वत आहेत. त्याच्यामध्ये 7 नद्या आहेत, त्यांची नावं पण ऐका. धूतपापा, शिवा, पवित्रा, संमती, विद्युत, अंभा आणि मही या नद्या सगळ्या पापहरण करणाऱ्या अशा आहेत. त्यांना पण छोट्या छोट्या अनेक नद्या तिथे येऊन मिळतात आणि पर्वत पण लहान लहान असे टेकड्या आहेत. कुशद्वीपामध्ये कुशाचं एक मोठं झाड आहे, म्हणून त्याचं नाव कुशद्वीप असं पडलं. हे द्वीप जे आहे ते त्याच्या एवढाच विस्तार असणाऱ्या तूप समुद्राने घेरलेलं आहे. याला तूप समुद्र असं म्हणतात तिथल्या, त्याला घृत समुद्र. आणि त्याला जोडूनच क्रौंच द्वीपाला पण त्यांनी परिवेष्टित केलं आहे.
हे महाभाग, त्याचं जे पुढचं क्रौंच द्वीप आहे ते महाद्वीप आहे, त्याचा विस्तार कुशद्वीपापेक्षा दुप्पट आहे. क्रौंच द्वीपामध्ये महात्मा द्युतिमानाची जी मुलं होती त्यांच्या नावानुसार तिथल्या द्युतिमानाने त्या वर्षांची नावं ठेवली. हे मुने, त्याच्यामध्ये कुशल, मंदग, उष्ण, पिवर, अंधकारक मुने आणि दुंदुभी अशी 7 मुलं द्युतिमानाला होती. तिथे सुद्धा देवता, गंधर्व वगैरे राहत असत आणि तिथेही सुंदर 7 पर्वत आहेत. हे महाबुद्धे, त्यांची नावं सांगतो. पहिलं क्रौंच, दुसरा वामन, तिसरा अंधकारक, चौथा घोडीच्या मुखाचा सारखा रत्नमय स्वाहिनी पर्वत होता, पाचवा दिवावृत, सहावा पुंडरीकवान आणि सातवा महापर्वत दुंदुभी नावाचा होता. हे द्वीप एकापेक्षा एक असे दुप्पट आहेत. त्याच्याप्रमाणे हे पर्वतसुद्धा उत्तरोत्तर असे द्विगुण होत गेलेले आहेत. ह्या सुरम्य वर्षांमध्ये आणि पर्वतश्रेष्ठांमध्ये देवगणांसहित संपूर्ण प्रजा निर्भय होऊन राहत होती. हे महामुने, तिथले ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र यांना पुष्कर, पुष्कल, धन्य आणि तिष्य असं म्हणत असत. म्हणजे चार चार सगळीकडे होतेच ते, त्याला क्रमाने ते ब्राह्मण, क्षत्रिय, शूद्र, वैश्य असे होते. म्हणजे चार चार ते भाग होतेच त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये ज्या नद्या होत्या, ज्या नद्यांचं पाणी तिथले लोक पित होते, तर त्याच्यामध्ये ती नावं अशी आहेत, कारण त्या 7 प्रधान आणि बाकीच्या तिथे पण अनेक नद्या त्याला येऊन मिळणाऱ्या आहेत. त्या 7 नद्या आहेत गौरी, कुमुदवती, संध्या, रात्री, मनोजवा, क्षांती आणि पुंडरिका. तिथे सुद्धा 7 रुद्ररूपी, 7 नव्हे, तिथे रुद्ररूपी जनार्दन भगवान विष्णूची पुष्करादी वर्ण जे सांगितलेत ते यज्ञादीने त्यांची पूजा करत होते. म्हणजे ती इथलं आता कसं आहे, रुद्ररूपी जनार्दन आहे. मग असे आपण ते 3 वेगळे बघितले, तसं हे रुद्ररूपी जनार्दन. आणि क्रौंच द्वीपाला चारी बाजूला त्यांच्या एवढ्याच लांबी रुंदीचा असा दधिमंड म्हणजे ताक किंवा मठ्ठा याचा समुद्र आहे, ते चारी बाजूला आहे त्याच्या. आणि हे महामुने, हा मठ्ठा असलेला समुद्र जो आहे त्याला शाकद्वीप पण तो लागलेला आहे आणि त्या शाकद्वीपाचा विस्तार क्रौंच द्वीपापेक्षा दुप्पट आहे. शाकद्वीपाचा राजा भव्य, त्याला पण 7 मुलं होती आणि त्या 7 मुलांच्या नावाने वेगवेगळी वर्ष तिथे आहेत. त्या 7 पुत्रांची नावं जलद, कुमार, सुकुमार, मरीचक, कुसुमोद, मौदाकी आणि महाद्रुम अशी होती. त्यांच्या नावानुसार तिथली तिथली वर्ष आहेत आणि त्या वर्षांना विभागणारे असे सात मोठे पर्वत पण आहेत तिथं. हे द्विज, त्यांचा मधला पहिला पर्वत उदयाचल, दुसरा जलाधार आणि रैवतक, श्याम, अस्ताचल, आंबिकेय आणि अतिसुरम्य असं गिरीश्रेष्ठ केसरी नावाचं आहे. तिथे सिद्ध आणि गंधर्व तिथे राहत असत आणि तिथे एक मोठा शाक वृक्ष आहे. त्या वायूला स्पर्श केल्यानंतर, म्हणजे त्या वृक्षाला जेव्हा वायू स्पर्श करतो तेव्हा हृदयामध्ये अतिशय आल्हाद असा उत्पन्न होतो, म्हणजे खूप प्रसन्न वाटतं तिथं. तिथं चातुर्वर्णाने युक्त असं अतिपवित्र देश आहे आणि समस्त पाप किंवा भयाला दूर करणाऱ्या सात महापवित्र नद्या आहेत. त्यांची नावं अशी आहेत: सुकुमारी, कुमारी, नलिनी, धेनुका, इक्षू, वेणुका आणि गभस्ती. हे महामुने यांच्या त्या नद्यांना जोडणाऱ्या पण पुष्कळ छोट्या छोट्या नद्या त्या ठिकाणी आहेत आणि लोक तिथले प्रसन्न होऊन त्यांचं पाणी पितात. त्यांच्यामध्ये सुद्धा मग, मागध, मानस आणि मंदग हे चार वर्ण आहेत. ह्या चार वर्णांना सुद्धा ब्राह्मण, मागध हे क्षत्रिय आहेत, मानस हे वैश्य आहेत आणि मंदग हे शूद्र आहेत आणि मग हे ब्राह्मण आहेत. हे मुने, शाकद्वीपामध्ये शास्त्रानुकूल कर्म करणारे जे पूर्वोक्त वर्ण आहेत त्यामध्ये संयत चित्ताने विधीपूर्वक सूर्यरूपधारी भगवान विष्णूंची उपासना केली जाते. आपण पाहिलं वेगवेगळ्या रूपामध्ये विष्णूंची वेगवेगळ्या द्वीपामध्ये उपासना होते. इथं सूर्यरूपाने विष्णूंची उपासना या ठिकाणी आहे. हे मैत्रेय, शाकद्वीप त्याच्या एवढाच विस्तार असणाऱ्या मंडलाकार दुधाच्या समुद्राने, त्याला क्षीरसमुद्र असं म्हणतात, तो वेष्टीला गेलेला आहे आणि तो क्षीरसमुद्र शाकद्वीपापेक्षा दुप्पट परिमाण असणाऱ्या पुष्कर द्वीपाला त्यांनी परिवेष्टित केलेलं आहे. धन्यवाद.